नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
उद्योगाला अध्यात्माची जोड हवी, हा स्वामी विवेकानंदांचा विचार टाटांनी प्रत्यक्षात उतरवला. श्रीपाल सबनीस. उद्योग महर्षी रतन टाटा उद्योगरत्न पुरस्कार यशस्वी उद्योजक संदीप पवार यांना प्रदान. सर्वांना नोकऱ्या देणे सरकारला शक्य नाही. रोजगाराच्या दृष्टीने कृषी क्षेत्र कमी पडत असल्याने उद्योग क्षेत्राला जवळ करणे क्रमप्राप्त ठरते. अध्यात्म आणि उद्योग हे हातात हात घालून पुढे जातील, हा स्वामी विवेकानंद यांचा विचार जे आर डी टाटा यांनी महत्वाचा मानला. आज जो टाटा उद्योग समूह दिसतो आहे तो या विचारांमुळेच, असे प्रतिपादन ज्येष्ठ साहित्यिक श्रीपाल सबनीस यांनी केले. महाराष्ट्र राज्य औद्योगिक विकास परिषदेच्या वतीने देण्यात येणाऱ्या उद्योग महर्षी रतन टाटा पुरस्कारांचे वितरण ऑटो क्लस्टर सभागृह येथे पार पडले. यावेळी मावळमधील यशस्वी उद्योजक संदीप पवार यांना उद्योग महर्षी रतन टाटा उद्योगरत्न पुरस्कार देऊन श्रीपाल सबनीस यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. या दरम्यान नवनाथ कोलते यांना उद्योगरत्न पुरस्कार, राम काळे यांना उद्योगभूषण पुरस्कार, रुपाली पाटील यांना उद्योग सखी पुरस्कार, नेताजी पाटील यांना उद्योग विकास पुरस्कार, मनोज ढमाले यांना दुग्ध उद्योगभूषण पुरस्कार, पांडुरंग जितकर यांना सौर ऊर्जा उद्योजक पुरस्काराने गौरविण्यात आले. यावेळी ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर श्रीपाल सबनीस, टाटा उद्योग समूहाचे निवृत्त वरिष्ठ महाव्यवस्थापक मनोहर पारळकर, आंतरराष्ट्रीय उद्योग सल्लागार सचिन इटकर, कृषीभूषण सुदाम भोरे, कामगार भूषण पुरुषोत्तम सदाफुले, शिवाजीराव पवार, उज्ज्वलाताई गोकुळे, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रशांत ढोरे, मावळ पंचायत समिती माजी उपसभापती शांताराम कदम, जनार्दन भेगडे, काळूराम कलाटे, राजेंद्र देशपांडे, नितीन कड, दिलीप शेठ ढोरे, नामदेवराव बसे, गणेश कलाटकर, सूर्यकांत मोईकर, अनिल शेठ बोत्रे, काळोखे वकील, सुखदेव पवार, शैलेश भोंडवे, पप्पू शेठ सावंत, ढेरंगे मामा, काळूराम पवार, मनोहर भेगडे, सचिन पांगारे आदी यावेळेस उपस्थित होते. पुरस्काराला उत्तर देताना संदीप पवार म्हणाले की, टाटा यांच्या विचाराने मार्गक्रमण करीत आलो आहे. त्यांच्या विचारातूनच पुढील वाटचालीला उर्मी मिळाली. आई वडील, पत्नी, कामगार तसेच ज्या ज्या हातांनी हा उद्योग पुढे नेण्यास हातभार लावला या सर्वांना या पुरस्काराचे श्रेय जाते. प्रत्येक तरुणाने जे आर डी टाटांच्या विचारांचे आत्मपरीक्षण करावे. तुम्ही जे जे करा ते सर्वोत्तम करा, हा टाटांचा विचार तरुणाईने अंगीकारणे गरजेचे आहे. सचिन इटकर म्हणाले की, जे आर डी टाटा, रतन टाटा यांची मूल्ये उद्योजकांनी रुजवली पाहिजेत. उद्योजकांनी निर्माण केलेल्या संपत्तीतील काही भाग समाज हितासाठी दिला पाहिजे. विकसित भारत घडविण्यासाठी उद्योजक तयार झाले पाहिजेत. मनोहर पारळकर म्हणाले, जे आर डी टाटा हे विशिष्ट विचाराने वागणारे उद्योजक होते. त्यांच्या विचाराने चालल्यानेच आज अनेक जण उद्योग क्षेत्रात यशस्वी झाले आहेत.
उद्योगात शिरण्यासाठी धाडस लागते आणि लहानपणापासून उद्योग रुजवणे गरजेचे आहे. सूत्रसंचालन प्राध्यापक दिगंबर डोकले यांनी तर आभार सीमाताई गांधी यांनी मानले.
आज आमच्या पवार परिवाराच्या पवार परिवाराला जो मानाचा सन्मान मिळाला आहे, तो महाराष्ट्र राज्य औद्योगिक विकास परिषदेने उद्योगरत्न पुरस्कार देऊन आम्हाला जो सन्मान केला आहे, त्या सन्मानाचा आम्ही कायम ऋणी राहू. आणि जो आम्हाला रतन टाटा या नावाने जो पुरस्कार मिळाला आहे, त्याचा आम्ही कायम सतत त्यांच्या प्रेरणेतून इथून पुढे काम करत राहू. आणि रतन टाटांनी जे समाजासाठी, देशासाठी जे काम केलं, त्यांच्या पावला पाऊल ठेवून आम्ही त्याच दिशेने वाटचाल करू, एवढं आम्ही या, या वेळेस सांगू शकतो.
आणि अ, महाराष्ट्र राज्य औद्योगिक विकास परिषद पुणे आणि अ, ऑटो क्लस्टर सभागृह यांच्या मार्फत अ, आमच्या आबांना म्हणजे संदीप आबा पवार यांना जो पुरस्कार दिला, उद्योगरत्न पुरस्कार, त्याबद्दल आम्हाला अतिशय आनंद झाला. आणि त्यांना पुरस्कार दिला या सांगायचं झा- झालं तर आबा हा आबा हे आमचे अ, म्हणजे प्रत्येक अ, म्हणजे नातेवाईक आहेत आमचे, त्यांचे एक आधारवड आहे आणि त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने कार्य केले. जसं की रतन टाटाचं काम, रतन टाटांचं कार्य होतं की फक्त बिझनेस हे डोळ्यासमोर न ठेवता जसं समाजासाठी ते कार्य करत होते. माझे मिस्टर पण टाटा मोटर्स मध्ये काम करत आहेत आणि ते काम करत असताना आम्हाला अतिशय सांगायला अभिमान वाटतो की टाटांच्या नावाने जो हा पुरस्कार दिला तर आबा त्याचे निश्चितच सार्थक करतील आणि अ, इथून पुढेही अशा पद्धतीचे पुरस्कार दिले जावेत, समाजामध्ये एक आदर्श घडला जाईल. आज हा पुरस्कार दिला त्याबद्दल मला एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते की जोडून या धन उत्तम व्यवहारे असं तुकाराम महाराजांच्या उक्तीप्रमाणे आमच्या संदीप बाबांचं कार्य आहे आणि असंच त्यांचं कार्य पुढे चांगलं चालत राहो, त्याबद्दल आमच्या सर्व परिवारांकडून, नातेवाईकांकडून आबांना शुभेच्छा. आणि पुढे आणि परत एकदा मी सर्वांचे आभार मानते आणि हा पुरस्कार दिल्याबद्दल या क्लस्टर म्हणजे ज्या ज्या कोणी संयोजकांनी हा पुरस्कार दिला त्यांचेही आभार मानते आणि आबांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा आणि सदिच्छा देते. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.